पावसाळा सुरू झाला की चटपटीत खाणं हे सर्वांनाच आवडतं आणि बाहेर खूप पाऊस पडतोय, पावसाचा तुम्हाला आवाज येतच असेल. मग पावसामध्ये कांदा भजी, बटाटा भजी अशी सगळ्यांनाच आवडते. आजची ही कांदा भजी कशी करायची, कुरकुरीत आणि मस्त सगळं सर्वजण आवडीने खातील अशी ही कांदा भजी बनवली आहे. चला तर तुम्हाला या कांदा भजीची मी रेसिपी दाखवते.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला कांदा भजी करून दाखवणार आहे करून दाखवणार आहे आणि कुणी याला खेकडा भजी पण बोलतं. हे बघा, कांदा भजीसाठी मी कांदा घेतला आहे. कांदा असं उभा उभा पातळ चिरून घेतला आहे आणि त्याला लागेल तसं बेसन वापरायचं आहे. आणि हे बघा, मी ह्या ओल्या तिखट पाहिजे ना म्हणून ह्या ओल्या मिरच्या घातल्या आहेत, ओल्या मिरच्या. आता काय करायचं माहिती आहे, ह्या कांद्याला ना मीठ पाच मिनिटं आधी असं मीठ चोळून ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, हे मीठ हे घ्यायचं आणि कांद्याला असं मळून हे, हे करायचं आणि त्याला ना पाच दहा मिनटं असंच ठेवायचं कांदा मीठ लावून. हे बघा, त्याला चांगलं व्यवस्थित चोळून ठेवायचं. तुम्हाला मसाला हवा तर मसाला पण घालू शकता, पण मी कांदा भजीमध्ये मसाला वापरत नाही. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मिरच्या छान लागतात. त्याला चांगलं मळून घ्यायचं, मिरच्या टाकायच्या आणि त्याच्यात मीठ आणि चांगलं चोळून घ्यायचं. ही प्रत्येक पाकळी, हे कांद्याची पाकळी आहे ना मोकळी झाली पाहिजे असं असं मळायचं. याच्यामध्ये ना बेसन घातल्या घालताना पाणी घाल पाण्याची गरज लागली नाही पाहिजे, पाणी घालायचंच नाही, पाणी सुटायला देणार आहे. हे बघा, इथे पाच मिनटं झालेली आहेत. मी ह्याच्यात ना थोडासा चवीसाठी खुसखुशीत होण्यासाठी थोडासा कॉर्नफ्लॉवर घातला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ असेल तर घाला, माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी नाही घातलं. आणि तुम्ही सोडा, खायचा सोडा पण घालू शकता. आता मी ना हे सगळं चोळून घेते याला. जास्त वेळ नाही ठेवायचं, जास्त पाणी सुटायला नाही द्यायचं. हे बघा, कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, आपली भजी ना खुसखुशीत होते. तर तांदळाचं पीठ घालायचं थोडंसं, नाही घातलं तरी पण चालेल, पण थोडासा मग सोडा टाकायचा. आता मी हे लागेल तसं पीठ वापरणार आहे.
हे बघा, लागेल तसं मळून घ्यायचं. हे बघा, अजून थोडं पीठ घालणार आहे. सगळं एकदम पीठ नाही घालायचं, जसं लागेल ना तसं पीठ घालायचं. हे सगळंच घालते. आणि ते जरा तोंडात टाकून बघायचं, जरा मीठ बीठ लागलं की नाही ते, म्हणजे कळतं आपल्याला. हे चांगलं चोळून एवढं बस झालं, त्याच्यापेक्षा जास्त पीठ घालायचं ना तर पीठ पीठ लागणार सगळं. हे बघा, तुम्हाला मसाला पाहिजे तर मसाला पण घालू शकता. हे बघा, इथे तेल तापत ठेवलंय. तेल तापलंय. तेल तापल्यावर काय करायचं, गॅस मिडियम करायचा. हे बघा, आणि असं थोडं थोडं सोडायचं असं. हे बघा, असं सोडायचं. आणि मीडियम गॅसवर भाजायला द्यायची त्याला. त्यांना काय होतं माहिती आहे, भजी वरवर भाजणार आणि आतमध्ये कच्ची राहणार.
ही अजून भाजली पाहिजे त्यांना मीडियम गॅस. हे बघा, ही भजी मी काढून घेते. हे बघा, आपल्याला जर हाताने घालायची नसेल ना, काटे चमचा घ्यायचा. या काट्या चमच्याने अशी सोडायची, म्हणजे घेत घेताना कसं असं ढवळून घ्यायचं, पीठ खाली जाऊन बसतं ना थोडंफार, म्हणजे ते ढवळून घ्यायचं असं. ह्या काटे चमच्याने अशी घ्यायची. अशी, आणि आता भाजायला द्यायची. याच्या भाजून मी बघा ही आता तळून घेते. हे बघा, हे आता काढून घेते. आणि राहिलेली सगळी भजी ना मी अशीच करून घेणार आहे. बघा, राहिलेली सगळी भजी अशी करून घेणार आहे. ही बघा भजी करून झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत झाली आहे, छानपैकी कुरकुरीत झाली आहे. तुम्ही सेम अशी करून बघा. मी केलेली ही कांदा भजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.